श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर मंडळी, दुसऱ्याच्या ताटातील हिसकावून खाणाऱ्या माणसाचे पोट कधीच भरत नाही आणि वाटून खाणारा माणूस कधीच उपाशी मरत नाही. खरं बोलून मन दुखावले तरी चालेल, पण खोटं बोलून आनंद घेण्याचा प्रयत्न करू नका. आयुष्यातील काही गोष्टी कबड्डीच्या खेळाप्रमाणे असतात. तुम्ही यशाच्या दिशेला हात लावताच लोक तुमचे पाय पकडायला सुरुवात करतात. जोपर्यंत तुम्ही सहन करता तोपर्यंत तुम्ही चांगले असता. ज्या दिवशी तुम्ही प्रतिउत्तर देता त्या दिवशी तुम्ही वाईट झालेले असता. नमस्कार मंडळी, हा स्वामींचा अतिशय महत्त्वाचा मंत्र आहे. ज्याच्या घरात हा मंत्र लावला जातो त्याची संपूर्ण गरिबी नष्ट होते, त्याच्याकडे प्रचंड धन आकर्षले जाते आणि तो धनवान बनतो. त्यामुळे या मंत्राचा अपमान न करता हा मंत्र मनोभावे ऐका. हा मंत्र ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराजांचा अतिशय पवित्र ऊर्जा व अलौकिक दैवी शक्तींनी भरलेला मंत्र आहे. मंडळी, तुम्हालाही असे जाणवते का की तुमचे सकाळी उठल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत पैशाची चणचण, खिशात पैसा शिल्लक राहतच नाही, घरात नवरा बायकोंमध्ये वाद होतात किंवा कुटुंबातील अन्य सदस्यही एकमेकांशी भांडत असतात आणि ताणतणाव सतत घरामध्ये असतो आणि संकटांची जणू काही मालिकाच तुमच्यासमोर आहे. एका संकटातून बाहेर पडलो नाही तर दुसरे संकट उभे आहे. नोकरीमध्ये प्रॉब्लेम, लग्न ठरत नसेल किंवा आर्थिक सतत अडचणी येत असतील, आजारपण असेल घरामध्ये आणि ते काही केल्या घराच्या बाहेर जात नसेल तर तुम्ही समजून जा की तुमच्या घरामध्ये काहीतरी नकारात्मक ऊर्जा आहे आणि या ऊर्जेला जोपर्यंत तुम्ही बाहेर काढत नाही तोपर्यंत तुमचे जीवन सुरळीत होणार नाही आणि या नकारात्मक ऊर्जेमुळे तुमचे घर सतत तणावाखाली राहील. कोण सदस्य कोणाचे ऐकणार नाही, नोकरीमध्ये अडथळे, अनेक प्रचंड समस्या तुम्हाला येऊ शकतात आणि या सगळ्या समस्यातून तुम्हाला बाहेर पडायचे असेल तर स्वामींचे मंत्र त्याच्यावर अतिशय उपयोगी आहेत. कारण जर तुम्ही स्वामींचा हा मंत्र घरामध्ये लावून ठेवला तर घरामध्ये एकतर दोनच ऊर्जा राहू शकतात, सकारात्मक किंवा नकारात्मक. आणि जेव्हा स्वामींचे हे शक्तिशाली आणि अलौकिक दिव्य शक्तींनी भरलेला मंत्र घरात लावता तेव्हा घरातील नकारात्मक शक्तीला बाहेर जावेच लागते आणि घरात येते ती सकारात्मक ऊर्जा. मग हळूहळू तुमच्या घरात प्रचंड धन येण्यास सुरुवात होईल. तुमचे घर धनधान्यांनी भरून जाईल. तुमच्या मनात जी अनामिक भीती होती, जे वादविवाद होते ते हळूहळू नष्ट होऊन कुटुंब सुखाने सौख्याने एकमेकांबरोबर सामंजस्याने राहतील.
तुमच्या डोक्यावर कर्ज असेल तेही हळूहळू नष्ट होईल, कारण स्वामी धन आगमनाची अनेक दालने खुली करतील, ज्यातून तुम्हाला प्रचंड धन आगमन होईल आणि हळूहळू तुमच्या मनातील कठीणातील कठीण इच्छासुद्धा पूर्ण होऊ लागतील. ज्या इच्छा तुम्ही सोडून दिल्या होत्या, आत्ता ह्या पूर्ण होऊच शकत नाहीत, त्या अशक्य गोष्टीसुद्धा तुमच्या जीवनामध्ये स्वामी शक्य करून दाखवतील. कारण स्वामींचं एक वाक्यच आहे, अशक्य ते शक्य करतील स्वामी. त्यामुळे तुमची कितीही कठीण इच्छा असली आणि कितीही कठीण तुमची संकटे असली तरी ती संकटे स्वामी नष्ट करणार आणि ती इच्छा स्वामी पूर्ण करणारच. एवढी ताकद स्वामींच्या मंत्रामध्ये आहे. तर मंडळी, हा स्वामीमय व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. मंडळी, चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे आणि व्हिडिओला लाईक देखील करायचे आहे. मंडळी, हा मंत्र मोबाईलवर लावायचा आहे. डोळे घट्ट मिटून घ्यायचे आहेत. डोळ्यांसमोर स्वामींची मूर्ती आणायची आहे आणि स्वामींना प्रार्थना करायची आहे, हे स्वामी महाराजा, माझे हे संकट दूर कर, माझी ही इच्छा पूर्ण कर, माझे कुटुंब सुखासमाधानाने राहू देत. मंडळी, स्वामी हे भक्तवत्सल आहेत. ते भक्तांवर खूप प्रेम करतात. त्यांनी आपल्या भक्तांना बाळ मानलेले आहे आणि आई बाळाची इच्छा तर पूर्ण करणारच. त्यामुळे स्वामी तुम्हाला नक्कीच मदत करतील. मंडळी, एवढं सगळं करायला अर्धा मिनिट खूप झाला आणि एवढा वेळ तर तुमच्याकडे असेलच. बाकीचा सर्व व्हिडिओ तुम्ही मोबाईलवर सोडून द्या, तो त्याची पॉझिटिव्हिटी पसरवत राहील. तुम्ही दैनंदिनी कामं करता करता त्या मंत्राचे श्रवण करा आणि मनातल्या मनात जप देखील करा, फायदा नक्कीच होईल. तर पाहूया तो शक्तिशाली रहस्यमय मंत्र काय आहे. तो मंत्र असा आहे. ओम श्री धनदाता श्री स्वामी समर्थाय नमः. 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 ओम नमो स्वामी समर्था विघ्न विनाशक धन समृद्धी दाता नमो नमः. ओम नमो स्वामी समर्था विघ्न विनाशक धन समृद्धी दाता नमो नमः. ओम नमो स्वामी समर्था विघ्न विनाशक धन समृद्धी दाता नमो नमः. ओम नमो स्वामी समर्था विघ्न विनाशक धन समृद्धी दाता नमो नमः. ओम नमो स्वामी समर्था विघ्न विनाशक धन समृद्धी दाता नमो नमः.
ओम नमो स्वामी समर्था विघ्न विनाशक धन समृद्धी दाता नमो नमः. ओम नमो स्वामी समर्था विघ्न विनाशक धन समृद्धी दाता नमो नमः. ओम नमो स्वामी समर्था विघ्न विनाशक धन समृद्धी दाता नमो नमः. ओम नमो स्वामी समर्था विघ्न विनाशक धन समृद्धी दाता नमो नमः. ओम नमो स्वामी समर्था विघ्न विनाशक धन समृद्धी दाता नमो नमः. ओम नमो स्वामी समर्था विघ्न विनाशक धन समृद्धी दाता नमो नमः. ओम नमो स्वामी समर्था विघ्न विनाशक धन समृद्धी दाता नमो नमः. ओम नमो स्वामी समर्था विघ्न विनाशक धन समृद्धी दाता नमो नमः. ओम नमो स्वामी समर्था विघ्न विनाशक धन समृद्धी दाता नमो नमः. ओम नमो स्वामी समर्था विघ्न विनाशक धन समृद्धी दाता नमो नमः. ओम नमो स्वामी समर्था विघ्न विनाशक धन समृद्धी दाता नमो नमः. ओम नमो स्वामी समर्था विघ्न विनाशक धन समृद्धी दाता नमो नमः. ओम नमो स्वामी समर्था विघ्न विनाशक धन समृद्धी दाता नमो नमः. ओम नमो स्वामी समर्था विघ्न विनाशक धन समृद्धी दाता नमो नमः. ओम नमो स्वामी समर्था विघ्न विनाशक धन समृद्धी दाता नमो नमः. ओम नमो स्वामी समर्था विघ्न विनाशक धन समृद्धी दाता नमो नमः. ओम नमो स्वामी समर्था विघ्न विनाशक धन समृद्धी दाता नमो नमः. ओम नमो स्वामी समर्था विघ्न विनाशक धन समृद्धी दाता नमो नमः. ओम नमो स्वामी समर्था विघ्न विनाशक धन समृद्धी दाता नमो नमः. ओम नमो स्वामी समर्था विघ्न विनाशक धन समृद्धी दाता नमो नमः. ओम नमो स्वामी समर्था विघ्न विनाशक धन समृद्धी दाता नमो नमः. ओम नमो स्वामी समर्था विघ्न विनाशक धन समृद्धी दाता नमो नमः.
ओम नमो स्वामी समर्था विघ्न विनाशक धन समृद्धी दाता नमो नमः. ओम नमो स्वामी समर्था विघ्न विनाशक धन समृद्धी दाता नमो नमः. ओम नमो स्वामी समर्था विघ्न विनाशक धन समृद्धी दाता नमो नमः. ओम नमो स्वामी समर्था विघ्न विनाशक धन समृद्धी दाता नमो नमः. ओम नमो स्वामी समर्था विघ्न विनाशक धन समृद्धी दाता नमो नमः. ओम नमो स्वामी समर्था विघ्न विनाशक धन समृद्धी दाता नमो नमः. ओम नमो स्वामी समर्था विघ्न विनाशक धन समृद्धी दाता नमो नमः. ओम नमो स्वामी समर्था विघ्न विनाशक धन समृद्धी दाता नमो नमः. ओम नमो स्वामी समर्था विघ्न विनाशक धन समृद्धी दाता नमो नमः. ओम नमो स्वामी समर्था विघ्न विनाशक धन समृद्धी दाता नमो नमः. ओम नमो स्वामी समर्था विघ्न विनाशक धन समृद्धी दाता नमो नमः. ओम नमो स्वामी समर्था विघ्न विनाशक धन समृद्धी दाता नमो नमः. ओम नमो स्वामी समर्था विघ्न विनाशक धन समृद्धी दाता नमो नमः. ओम नमो स्वामी समर्था विघ्न विनाशक धन समृद्धी दाता नमो नमः. ओम नमो स्वामी समर्था विघ्न विनाशक धन समृद्धी दाता नमो नमः. ओम नमो स्वामी समर्था विघ्न विनाशक धन समृद्धी दाता नमो नमः. ओम नमो स्वामी समर्था विघ्न विनाशक धन समृद्धी दाता नमो नमः. ओम नमो स्वामी समर्था विघ्न विनाशक धन समृद्धी दाता नमो नमः. ओम नमो स्वामी समर्था विघ्न विनाशक धन समृद्धी दाता नमो नमः. ओम नमो स्वामी समर्था विघ्न विनाशक धन समृद्धी दाता नमो नमः. ओम नमो स्वामी समर्था विघ्न विनाशक धन समृद्धी दाता नमो नमः. ओम नमो स्वामी समर्था विघ्न विनाशक धन समृद्धी दाता नमो नमः. ओम नमो स्वामी समर्था विघ्न विनाशक धन समृद्धी दाता नमो नमः.
ओम नमो स्वामी समर्था विघ्न विनाशक धन समृद्धी दाता नमो नमः. ओम नमो स्वामी समर्था विघ्न विनाशक धन समृद्धी दाता नमो नमः. ओम नमो स्वामी समर्था विघ्न विनाशक धन समृद्धी दाता नमो नमः. ओम नमो स्वामी समर्था विघ्न विनाशक धन समृद्धी दाता नमो नमः. ओम नमो स्वामी समर्था विघ्न विनाशक धन समृद्धी दाता नमो नमः. ओम नमो स्वामी समर्था विघ्न विनाशक धन समृद्धी दाता नमो नमः. ओम नमो स्वामी समर्था विघ्न विनाशक धन समृद्धी दाता नमो नमः. ओम नमो स्वामी समर्था विघ्न विनाशक धन समृद्धी दाता नमो नमः. ओम नमो स्वामी समर्था विघ्न विनाशक धन समृद्धी दाता नमो नमः. ओम नमो स्वामी समर्था विघ्न विनाशक धन समृद्धी दाता नमो नमः. ओम नमो स्वामी समर्था विघ्न विनाशक धन समृद्धी दाता नमो नमः. ओम नमो स्वामी समर्था विघ्न विनाशक धन समृद्धी दाता नमो नमः. ओम नमो स्वामी समर्था विघ्न विनाशक धन समृद्धी दाता नमो नमः. ओम नमो स्वामी समर्था विघ्न विनाशक धन समृद्धी दाता नमो नमः. ओम नमो स्वामी समर्था विघ्न विनाशक धन समृद्धी दाता नमो नमः. ओम नमो स्वामी समर्था विघ्न विनाशक धन समृद्धी दाता नमो नमः. ओम नमो स्वामी समर्था विघ्न विनाशक धन समृद्धी दाता नमो नमः. ओम नमो स्वामी समर्था विघ्न विनाशक धन समृद्धी दाता नमो नमः. ओम नमो स्वामी समर्था विघ्न विनाशक धन समृद्धी दाता नमो नमः. ओम नमो स्वामी समर्था विघ्न विनाशक धन समृद्धी दाता नमो नमः. ओम नमो स्वामी समर्था विघ्न विनाशक धन समृद्धी दाता नमो नमः. ओम नमो स्वामी समर्था विघ्न विनाशक धन समृद्धी दाता नमो नमः. ओम नमो स्वामी समर्था विघ्न विनाशक धन समृद्धी दाता नमो नमः.
ओम नमो स्वामी समर्था विघ्न विनाशक धन समृद्धी दाता नमो नमः. ओम नमो स्वामी समर्था विघ्न विनाशक धन समृद्धी दाता नमो नमः. ओम नमो स्वामी समर्था विघ्न विनाशक धन समृद्धी दाता नमो नमः. ओम नमो स्वामी समर्था विघ्न विनाशक धन समृद्धी दाता नमो नमः. ओम नमो स्वामी समर्था विघ्न विनाशक धन समृद्धी दाता नमो नमः. ओम नमो स्वामी समर्था विघ्न विनाशक धन समृद्धी दाता नमो नमः. ओम नमो स्वामी समर्था विघ्न विनाशक धन समृद्धी दाता नमो नमः. ओम नमो स्वामी समर्था विघ्न विनाशक धन समृद्धी दाता नमो नमः. ओम नमो स्वामी समर्था विघ्न विनाशक धन समृद्धी दाता नमो नमः. ओम नमो स्वामी समर्था विघ्न विनाशक धन समृद्धी दाता नमो नमः. ओम नमो स्वामी समर्था विघ्न विनाशक धन समृद्धी दाता नमो नमः. ओम नमो स्वामी समर्था विघ्न विनाशक धन समृद्धी दाता नमो नमः. ओम नमो स्वामी समर्था विघ्न विनाशक धन समृद्धी दाता नमो नमः. ओम नमो स्वामी समर्था विघ्न विनाशक धन समृद्धी दाता नमो नमः. ओम नमो स्वामी समर्था विघ्न विनाशक धन समृद्धी दाता नमो नमः. ओम नमो स्वामी समर्था विघ्न विनाशक धन समृद्धी दाता नमो नमः. ओम नमो स्वामी समर्था विघ्न विनाशक धन समृद्धी दाता नमो नमः. ओम नमो स्वामी समर्था विघ्न विनाशक धन समृद्धी दाता नमो नमः. ओम नमो स्वामी समर्था विघ्न विनाशक धन समृद्धी दाता नमो नमः. ओम नमो स्वामी समर्था विघ्न विनाशक धन समृद्धी दाता नमो नमः. ओम नमो स्वामी समर्था विघ्न विनाशक धन समृद्धी दाता नमो नमः.
ओम नमो स्वामी समर्था विघ्न विनाशक धन समृद्धी दाता नमो नमः. ओम नमो स्वामी समर्था विघ्न विनाशक धन समृद्धी दाता नमो नमः. ओम नमो स्वामी समर्था विघ्न विनाशक धन समृद्धी दाता नमो नमः. ओम नमो स्वामी समर्था विघ्न विनाशक धन समृद्धी दाता नमो नमः.